की 10 वर्षामध्ये जर सरासरी काढली तर 1,12,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. हा काय आकडा आहे? पण ती लोकांची जी नजर होती ना, ती खूप वेगळी होती. मी ती नजर पहिल्यांदा अनुभवली. 88 किलो झालो होतो. 88 किलोवरून मी 71 kgपर्यंत त्याच्यात गेलो, बट विथ मसल्स.
Punha Shivajiraje Bhosale या चित्रपटाच्या निमित्तानं आत्ता सिद्धार्थ माझ्याबरोबर आहे. खरं तर लाईव्ह लोकेशन्सला प्रमोशन ही खूप छान गोष्ट आहे. म्हणजे प्रेक्षक किती उत्सुक असतात कलाकारांना भेटायला हे दिसतं, राईट? आणि आत्ता आपण इथे आलोय भिवंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात. मला सांग आत्ता कसं फिलिंग आहे? Because ना इतकी सुंदर महाराजांची मूर्ती आहे, प्रेक्षक होते आपल्यासमोर आणि प्रत्येकजण आपल्या राजाचा जयघोष करत होते, राईट? किती ओव्हरवेल्म?
खूप खूप ओव्हरवेल्मिंग आहे आणि किती खरंच गोड योग जुळून आला आहे की चित्रपट येतो आहे, महाराजांवरचा चित्रपट आहे आणि मला असं वाटतं हे दुसरं मंदिर असेल की महाराजांचं आणि इतकी सुंदर वास्तू आणि इतकी सुंदर त्यांची मूर्ती आणि इतक्या म्हणजे आपल्याला कळतं ना की त्या माणसाची ताकद काय असेल, किती ती वाईब आपण किती आतून ती घोषणा देतो आणि त्यावेळेला भरून येतं. ती मूर्ती पाहून मला जेन्युनली अंगावर काटा आला की असं एक त्याच्यामुळे असं मला व्यक्त नाही करता येणार, इतकी छान फिलिंग आहे.
आता तू करेक्ट वर्ड वापरलास, ती म्हणजे त्या माणसाची ताकद किती आहे. खरं तर भूमिका जी तू साकारली आहेस त्याचा वेगळाच ऑरा आहे. लोकांच्या मनात भन्नाट रिस्पेक्ट आहे त्या माणसाविषयी. कितीही पिढ्या होऊ देत, छत्रपती शिवाजी महाराज नाव कोणी विसरणार नाही. जेव्हा तुला कळलं की आपल्याला आता ही भूमिका करायची आहे, मला सांग खरं खरं काय वाटलं होतं? जबाबदारी, थोडं टेन्शन, काय होतं?
मला ना मी खूप एक्साइट झालो की मला असं वाटतं की एकतर ही भूमिका मी लहान असताना, मला वाटतं 5वीत असताना शाळेत एका पोवाड्यामध्ये अफजल खानाचा वध करतानाचा एक सीन केला होता, ज्याच्यात शिवाजी महाराजांचा रोल केला होता. तर मला असं वाटतं ना ॲक्टरला कुठल्या तरी की ही भूमिका करण्याची कुठेतरी म्हणजे माझी तर जेन्युनली इच्छा होती आणि महेश सर त्यांचं दिग्दर्शन आणि त्यांनी लिहिलेली स्क्रिप्ट, त्याच्यामुळे मी खूप म्हणजे मी नर्वस नाही झालो. मला त्यांनी सांगितलं होतं की तुला बॉडी बनवायला लागेल, तुला घोडा चालवायला शिकायला लागेल, बरं हे माझे महाराज जे आहेत ह्या चित्रपटातले की हे मला हे प्रचंड चिडलेले महाराज आहेत, तर हे फार वेगळ्या पद्धतीने तुला पोर्ट्रे करायला लागणार आहे. तर मला हे असे सगळे चॅलेंजेस येत होते. तर मी खूप खूप एक्साईट झालो, मला खूप आनंद झाला. आणि ना मला असं जेन्युनली असं वाटतं की एखादी गोष्ट जी आपल्याला अनकम्फर्टेबल करते ना, ती करण्यामध्ये जास्त गंमत असते कारण त्याच्यामध्ये आपली ग्रोथ होत असते. सो मला असं वाटलं की जे जे त्यांनी सांगितलं होतं ते त्या पॉईंटला माझ्याकडे काहीच नव्हतं ना. मी एका रोलसाठी जाड झालेलो होतो, मला घोडा चालवता येत नव्हता, त्यांचा एक वेगळं विजन होतं, हे मला जमेल की नाही किंवा पण मला असं वाटतं आपण ह्याच अशाच संधीची वाट बघत असतो आणि ती आली होती. सो मी खूप खूपच आनंद झाला मला.
त्यांच्याच आपण चित्रपटांबद्दल बघितलं या आधीच्या, तर ना प्रत्येक भूमिकेसाठी ते ॲप्ट कलाकार निवडतात आणि ना अनेकांना प्रश्न होतो की यार कोणी विचार नाही केला असेल की ही व्यक्ती आणि तुझ्या बाबतीमध्ये because तू आधीच्या प्रकारचं काम करत आलायस, अचानक Chhatrapati Shivaji Maharaj आणि तू इतका छान दिसतोयस तू, इतकं म्हणजे डायलॉग्सबद्दल तर बोलूच आपण, पण तुलाही असा प्रश्न होता की यार आपल्याला कसं विचारलं असेल किंवा काय?
म्हणजे मी महेश सरांना याच्या आधी कधी भेटलोच नव्हतो, म्हणजे अशी कुठे अवॉर्ड शोजला किंवा काय कधीच भेट झालेली नव्हती. त्याच्यामुळे त्यांचा फोन येणंच माझ्यासाठी खूप अनएक्सपेक्टेड होतं. आणि त्यात
तू त्यांना विचारलं सर मी कसा काय?
नाही, तेव्हा नाही विचारलं मी, कारण त्यांनी मला फोन केला होता. मनात आलं माझ्या की अरे सरांचा, मी त्यांना कधी भेटलो नाही, यांचा कसा फोन आला. मी त्यांना भेटायला गेलो, त्यांनी मला सांगितलं, पण म्हणजे ती इतकं काय काय एकाच चित्रपटात करायला मिळणार होतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं मी I took it as a challenge आणि मजा आली त्याच्यामुळे.
आत्ता ट्रेलरच बघितलाय प्रेक्षकांनी, डायलॉग्स ते संवाद काय सुंदर आहेत, म्हणजे आत्ताच्या जनरेशन सुद्धा रिलेट करेल किंवा प्रत्येकाच्या अंगावर काटा येईल इतके सुंदर संवाद आहेत. मला सांग, जेव्हा तू स्क्रिप्ट वाचली होतीस हे सगळं तुलाही फिलिंग असणार ना की यार काय लिहिलंय?
तुला सांगू, सरांची एक काम करण्याची पद्धत आहे ज्याच्यामध्ये सर ॲक्टरला कधी स्क्रिप्ट देत नाही. तर माझ्या शेवटपर्यंत ती धाकधूक होती. मला गोष्ट माहिती होती एक बेसिक की काय होणार आहे ते त्यांनी सांगितलं होतं, पण काय बोलायचं आहे, काय काय असेल, ही धाकधूक शेवटपर्यंत होती. ते शेवटच्या म्हणजे सकाळी तुम्हाला स्क्रिप्ट येतो, तो सीन येतो, तर तो सीन वाच आणि त्याच्यामागे त्यांचं एक खूप जेन्युन आणि खूप इंटरेस्टिंग रिझन आहे जे मला करताना नाही, पण आता फिल्म जशी सुरू झाली आणि पुढे पुढे गेल्यानंतर पटलं की त्यांचं असं म्हणणं असतं की ॲक्टरची एक स्पॉन्टॅनिटी जाते, ते त्यांचं त्यांचं एक काहीतरी प्रिपेअर करून येतात आणि डिरेक्टर म्हणून माझ्या डोक्यात म्हणजे 10 ॲक्टर वेगवेगळे जर प्रिपेअर करून आले तर तो केऑस निर्माण होतो. त्यांना जे त्यांचं विजन त्याच्यात मांडायचं आहे ते त्यांना डिलिव्हर करताना त्रास होतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी त्यांना सरेंडर होऊन काम करत होतो. तर जेव्हा ती स्क्रिप्टमधले डायलॉग्स यायचे, मी ते वाचायचो, त्यावेळेला जसं तू म्हणाली की काटा यायचा किंवा काय, तर मी जेन्युनली स्वतः बऱ्याच वेळेला अस्वस्थ व्हायचो ते वाचून, कारण मी पहिल्यांदा वाचत होतो ते, तर ती रिॲक्शन आणि मी खूप इमोशनल व्हायचो ते करताना. कारण यार, आणि मी अजिबात बोलायचं म्हणून किंवा बघा मला कसं वाटलं किंवा काय असे कुठलाच आविर्भाव घेऊन नाही बोलत आहे, मी खूप जेन्युनली बोलतोय की ते वाचताना मी खरंच इमोशनल होत होतो, कारण ते इतकं भीषण आहे अगं की म्हणजे मी हे जवळपास प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये म्हणत असेल, पण ते प्रत्येक याच्यामध्ये मला जाणवलं आणि ती परिस्थिती तशीच आहे की 10 वर्षामध्ये जर सरासरी काढली तर 1,12,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. हा काय आकडा आहे? आणि त्याच्यावर ही परिस्थिती बघून आज महाराज आलेत आणि ते कसे व्यक्त होतील, तर ते सगळं, तर ते अस्वस्थ करायचा, काटा यायचा आणि एक जबाबदारी वाटायची की आता मला ही जी अस्वस्थता निर्माण झाली आहे ही प्रेक्षकांच्या मनात निर्माण झाली पाहिजे, त्यामुळे त्या ताकदीने ते डिलिव्हर करता आलं पाहिजे. तर तो चॅलेंज होता, त्याच्यामुळे येस.
आणि जेव्हा पहिल्यांदा तो त्या ना पोशाखाचाच एक ऑरा आहे, म्हणजे रिस्पेक्ट आहे त्याच्याबद्दल प्रत्येक मराठी अमराठी प्रत्येक माणसाच्या मनामध्ये, राईट? तुला आतमधनं काय फिलिंग होतं की जेव्हा आपण रोज त्या अटायरमध्ये जातो?
ते घातल्यानंतर म्हणजे तू खरंच तू जे जे म्हणाली ना त्या पोशाखामध्ये, कारण ती इतकी मोठी पर्सनॅलिटी, आराध्य दैवत आहे आपल्या महाराष्ट्रात,
महाराष्ट्राचं या.
तर ते घातल्यानंतर आपण आता छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल करतोय, एक जबाबदारी आहेच, ओके. पण ते घातल्यानंतर तुम्हाला कळतं की ते ते म्हणजे you feel something की अरे बाबा ही जबाबदारी काय आहे. आणि जसं मी म्हणालो की चल ठीक आहे, मी ते घातलं, मला मी कसा दिसतोय याच्या पलीकडे एक मला नाही कदाचित त्यावेळेला जाणवलं असेल, बी व्हेरी ऑनेस्ट, ओके. अरे हे अच्छा महाराज आहेत असं दिसायचं आहे आणि मी चाललोय सेटवर. सेटवर जाताना मी गावात शूट करत होतो, व्हॅनिटी टू सेटवर जाताना गावातली माणसं ज्या पद्धतीने त्या पोशाखाकडे, त्या व्यक्तीकडे बघत होती, त्यांच्या डोळ्यात किंवा कोणी मुजरा केला असेल, कोणी जय शिवराय म्हणालं असेल, कोणी फक्त बघितलं असेल, कोणी फक्त असं केलं असेल, तर ते सगळं माझ्यासाठी नवीन होतं की तेव्हा ना त्याचं रिअलायझेशन व्हायचं की आपण कोणाचा रोल करतोय. तो आदर त्यांच्या आणि माझ्या आपण तू लोक आपल्याकडे बघत असतात, प्रेमाने पाहत असतात, रागाने पाहत असतात, पण ती लोकांची जी नजर होती ना ती खूप वेगळी होती. मी ती नजर पहिल्यांदा अनुभवली आणि तेव्हा एक रिअलाईज झालं की अरे आपण काय आपल्याला करायचं आहे.
अगदी. आणि आत्ता म्हणजे ट्रेलरमध्ये आपण जी काही झलक बघतोय, फिटनेस खूप मेंटेन केला आहेस, नो डाऊट तू आहेस आधी फिटनेसमध्ये, पण ही शरीरयष्टी वेगळी आहे जी आपल्या राजाची शरीरयष्टी आहे. किती मेहनत घेतली आहेस पडद्यामागे?
खूप मेहनत घेतली मी. काय झालं, अनफॉर्च्युनेटली मी एक फिल्म करत होतो आणि एक्झॅक्टली ती मी तुला बोललो होतो तेव्हा की ती बंद पडली आणि मी जाड झालो होतो.
हो, आपण भेटलो होतो त्याच्या प्रमोशनला, राईट? हां, हां. हो, हो.
मग मला देवमाणूसची भूमिका आली, मग मला असं वाटलं की अजून थोडंसं जाड होऊन त्या भूमिकेसाठी ते जाईल.
हां.
आणि सरांनी हे त्याच्या आधी मला सांगितलेलं होतं, देवमाणूसच्या आधी. त्यामुळे मला त्याच्यावरून जी बरं त्यांना असं प्रॉपर सिक्स पॅक ॲब्स असे नको होते, ती अशी शेतकऱ्याची, महाराजांची अशी पिळदार शरीर.
पिळदार शरीरयष्टी. या.
तर त्याच्यासाठी जवळपास 2-3 महिने, 3 महिने मी 2 वेळेला वर्कआउट करत होतो. माझे शैलेंद्र राणे म्हणून सर आहेत आणि माझा ट्रेनर आहे कार्तिक, तर ह्या दोघांनी माझ्यावर खूप मेहनत घेतली. माझा डाएट आणि या सगळ्या गोष्टी खूप प्रेशर होतं, कारण तसं दिसणं फार गरज होती. कारण सरांनी ज्या 3 गोष्टी सांगितल्या होत्या त्यातली पहिली गोष्ट की तुला बॉडी बनवायला लागेल, तू तसा दिसायला हवास. आणि ऑफकोर्स आपण महाराजांचा रोल करतोय म्हटल्यानंतर आपण तसं नाही राहू शकत, तसं दिसलं पाहिजे. तर एवढं एक्स्ट्रीम ट्रान्सफॉर्मेशन कमी दिवसांमध्ये करायचं होतं.
किती दिवसात केलंस?
मी जवळपास मला असं वाटतं 3 महिन्यात केलं असेल. म्हणजे मी 88 किलो झालो होतो. 88 किलोवरून मी 71 kgपर्यंत त्याच्यात गेलो, बट विथ मसल्स.
Muscles, right.
हां, तर पिळदार शरीर.
पिळदार शरीर.
तर तो पण खूप मोठा चॅलेंज होता.
आणि ना म्हणजे जेन्युअनली इतकी छान भूमिका जेव्हा वाटायला येते ना तेव्हा मेहनत करणं तर 100% बनतं. पण मला सांग, तुम्ही म्हणाल की ह्या भूमिकेनंतर, या चित्रपटानंतर जर तुला तुझ्यामध्ये एखादा बदल जाणवतोय तर तो काय?
मी याच्या आधी पण म्हणालो की या चित्रपटाने माझ्यात जर काही बदल झाला असेल तर माझ्यात एक खूप जेन्युइन आपल्या आजूबाजूच्या सामाजिक जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्याबद्दलची एक जाणीव, एक अवेअरनेस तयार झाला. मी अवेअर होतो, पण मी किती त्या गोष्टी सिरियसली घेत होतो माझ्या माझ्या पुरत्या मी म्हणतोय, तर ते तितकं ते इग्नोर व्हायचं इतर सगळ्या गोष्टींमध्ये. तर त्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे जेन्युनली, ही जाणीव निर्माण झाली. मी ॲक्टर आहे, माझ्या माझ्या कामाच्या पद्धतीने कामातून मी समाजासाठी काय करू शकतो. तर लकीली ही फिल्म माझ्याकडे आली आहे आणि एक खूप महत्त्वाचा विचार या फिल्मच्या निमित्ताने आम्हाला देता येणार आहे. सो ही फार मोठी गोष्ट आहे. पण ती जाणीव निश्चित या फिल्मच्या नंतर अजून जास्त निर्माण झाली आहे.
असे काही चित्रपट असतात ज्या चित्रपटांची प्रेक्षक आतुरतेने वाट बघत असतात आणि Punha Shivajiraje Bhosale हा तोच एक चित्रपट आहे. मी खूप एक्सायटेड आहे हा पिक्चर बघायला 31 तारखेला. ऑल the very best आणि मला खूप आवडेल 31 तारखेनंतर पुन्हा एकदा चित्रपटाच्या यशासाठी गप्पा मारायला. All the very
Thank you so much. Thank you, thank you.